माला वदनार्थ हेत करुणी त्वत्प्रार्थना मांडिली, त्वत्प्रार्थना मांडिली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. 756 वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं पावन असं आगमन ज्या गावामध्ये झालं आणि ज्या गावाचं तीर्थामध्ये रूपांतर झालं, क्षेत्रामध्ये रूपांतर झालं, असं श्री क्षेत्र लासूर.
या अर्थाने भाष्यकार असं म्हणतात की त्रियंच्या अवतारीचा चरण पडे आणि आलिंगन ठाके सकळ सामर्थ्यीस. एखादा छोटासा त्रियंच्या अवतारामध्ये ईश्वराने, त्रियंच्यामध्ये ईश्वराने अवतार धारण केलेला असला आणि असा एका त्रियंच्या अवतारी अवतार जर का भूमीवर जिथे त्यांचं चरण पडतं तर सकळ सामर्थ्यशी असं भाष्यकार म्हणतात. म्हणजेच ब्रह्मविद्या सिद्धांतामध्ये असं म्हटलेलं आहे की जिथे भगवंताचा स्पर्श होतो ज्या जागेला, त्या जागेवर माया कृपेचं अधिष्ठान प्राप्त होतं. भगवंताच्या चरण स्पर्शाने माया त्या ठिकाणी, कृपा त्या ठिकाणी निक्षेप केला जातो या शक्तींचा. याच अर्थाने आलिंगन ठाके सकळ सामर्थ्यशी असं म्हटलेलं आहे. प्रसादाच्या ठिकाणी जसं या दोन शक्ती असतात, परंतु प्रामुख्याने स्थानाच्या ठिकाणी या ज्या दोन शक्ती आहेत यामध्ये माया प्रधान असते आणि कृपा अनुषंगिक असते. स्थानांच्या ठिकाणी प्रसादाच्या ठिकाणी कृपा प्रधान असते, माया अनुषंगिक असते. म्हणजेच प्रामुख्याने कार्य चालणे याला प्रधान असं म्हटलेलं आहे. स्थानाच्या ठिकाणी ज्या भक्तगणांना त्या स्थानाचं वंदन होतं तिथे दोन गट आपोआपच पडले जातात. सहजच देखल्या देवा दंडवत करणाऱ्या भक्तमंडळी जे आहेत, आज्ञजनांना जे काही त्या ठिकाणचं जे काही दातृत्व आहे, ज्याला आपण फळ प्रदान म्हणूया, ज्याला आपण पुण्यप्राप्ती म्हणूया, तर ती पुण्यप्राप्ती देण्याचं काम ती माया करत असते सामान्य जणांना. परंतु जे ज्ञानीजन गुणीजन ईश्वर दर्शनाचा लाभ त्या ठिकाणी स्थानाच्या माध्यमातून घेतात त्यांना ते देण्याचं काम कृपा करत असते. हे सर्व याचबरोबर मनोकामनापूर्ती, दुःख दूर करणे या आदी ज्या गोष्टी आहेत या मायेकडे जातात आणि योग्यता देण्याचं जे काम आहे ते कृपेकडे जातं. हा सिद्धांताचा भाग आहे आणि आपल्या बऱ्यापैकी डोक्यावरून जात आहे याची कल्पना माझ्या डोक्यामध्ये आहे. आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणाने ही जागा पवित्र झाली आणि या ठिकाणी आपण वंदन केलं, ज्ञानयुक्त जर वंदन केलं तर त्या वंदनाचा लाभ आपल्याला फार मोठा होतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या लाभाच्या संदर्भामध्ये असं सांगत असतात की तुम्ही म्हणजे साधक, जे साधक आहेत हे जर परस्परामध्ये जर एकमेकांना भेटले तर प्रत्यक्ष परमेश्वर भेटल्याची अनुभूती, प्रत्यक्ष परमेश्वर भेटल्याचा साक्षात्कार, प्रत्यक्ष परमेश्वर भेटल्याची योग्यता तुम्हाला प्राप्त होते. म्हणजे एक साधू दुसऱ्या साधूला, एक साधू दुसऱ्या वासनिकाला, एक वासनिक दुसऱ्या साधूला असं जर भेटला तर प्रत्यक्ष परमेश्वर भेटल्याची अनुभूती प्राप्त होते, असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणून परमप्रीतीने आपण एकमेकाला भेटलं पाहिजे, भेटल्यानंतर ती योग्यता प्राप्त होते. असे योग्यताकारक ठिकाण हे लासूर आहे. या ठिकाणी आपण प्रास्ताविकात ऐकल्याप्रमाणे 21 वर्षापासून हा आजचा कार्यक्रम सुरुवात झालेला 21 वर्षापासून चालू आहे. तर या 21 म्हणजे 2003 साली जो कार्यक्रम झाला होता, पहिला कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला कर्मधर्म संयोगाने तेव्हापासून आजपर्यंत मला बऱ्याच वेळेला उपस्थित राहता आलं आणि त्या पहिल्या कार्यक्रमाला देखील मी या ठिकाणी उपस्थित होतो. आदरणीय कैवल्यवासी श्रीधरानंदजी शास्त्री यांनी अतिशय श्रमातून परिश्रमातून निर्माण केलेला जो काही ग्रंथ आहे त्यातून जो काही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाच्या तिथी आहेत या अचूक तिथी काढून आणि त्या तिथीला त्यांनी त्या तिथीचा एक ग्रंथ तयार केला आणि या ग्रंथाच्या द्वारे आपल्या सर्वांना एक अशा प्रकारचा उत्सव किंवा अशा प्रकारची एक हक्काची आपली तारीख उपलब्ध करून दिली आणि त्याचा पहिला लाभ आदरणीय श्री रामचंद्र बाबांनी घेतला आणि तेव्हापासून आजपर्यंत हा कार्यक्रम अखंडपणे चालू आहे. या कार्यक्रमात विविध बदलही आपण वेळोवेळी बघितलेले आहेत, पण अतिशय चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याशी संवाद साधता येतो ही एक फार मोठी जमेची बाजू आहे. कार्यक्रमाला आल्यानंतर आपल्याला पोटामध्ये तर शिदोरी असते, पण आपल्या डोक्यामध्ये बी देखील एखादी ज्ञानाची शिदोरी जावी, चार शब्द आपल्या जावे, ही आयोजकांची एक तळमळ असते आणि त्या दृष्टीने हा कार्यक्रम अतिशय महत्वाचा ठरत गेलेला आहे. वेगवेगळे वक्ते या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी आलेले आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जे आपला चरण स्पर्श या ठिकाणी केलेला आहे, या चरण स्पर्श करत असताना भगवंत या भूतलावर फिरत असताना उभयदृश्य अवतार साक्षात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या ठिकाणी आले आणि या ठिकाणी वस्ती केलेली आहे. या वस्तीच्या दरम्यान जो लाभ भगवंतांनी भक्तगणाला दिलेला आहे तो तेव्हापासून आजतागायत वेगवेगळ्या माध्यमातून अनेक भक्तगणांना त्याचा साक्षात्कार होताना आपल्याला दिसतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ज्या भेटीच्या संदर्भाने जे निरूपण आपल्याला केलेलं आहे त्या भेटीच्या संदर्भाने आपण थोडासा विचार करूया की एकमेकांमध्ये आपण भेटत असताना आपली जी भेट आहे त्या भेटीच्या संदर्भाने असं स्वामी म्हणतात की हे भेटल्याचा पाड जा. पाड म्हणजे पाड असा शब्द आलेला आहे, तर पाड एका विशिष्ट भागामध्ये आंब्याला येणारं जे काही फळ आहे आंबा, तो कैरीतून जेव्हा आंब्याकडे सरकतो म्हणजे शाखी लागतो. आपल्या भागामध्ये त्याला शाख म्हणतात, पण काही भागामध्ये पाड म्हणतात. पाडाला आली कैरी, है ना, ती पाडाला आली, त्या पाडाला आलेल्या कैरीमध्ये जी गोडी असते ना ती अभूतपूर्व असते, अशी असते. कारण त्या पाडाच्या अगोदरची जी गोडी आहे कैरीला ती एक आंबट चिंबट अशा प्रकारची गोडी असते. नंतरची जी गोडी आहे ती गोड असतो आंबा पिकल्यानंतर, पण मध्ये जे आंबट गोड अशा प्रकारची एक विशिष्ट चव आहे ती चव कोणी काही प्रक्रिया करून आणतो म्हणलं तर ती त्या आंब्याला येऊ शकत नाही. म्हणून एक दैवदत्त अशा प्रकारची ती गोडी आहे. ती जी गोडी आहे अशा प्रकारची गोडी तुमच्या भेटीमधून निष्पन्न होते. किंवा पाड म्हणजे बरोबरी, बर का, पाड म्हणजे बरोबरी, प्रत्यक्ष ईश्वर भेटल्याची बरोबरी तुमच्या भेटीतून निष्पन्न होते असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे. भेटी आपण नेहमीच घेतो, बाजारामध्ये आपण जातो, असंख्य लोक आपल्याला भेटतात, पण ते भेटतात म्हणजे गर्दीमध्ये हा दिसतो, तो दिसतो, तो दिसतो, तो दिसतो, पण खूप लोक भेटले तर त्या ठिकाणी संवाद होत नाही. झाले तर वाद आपल्याला कानावर आपल्या पडतात, परंतु संवाद होताना दिसत नाही. मग तो संवाद झाला पाहिजे आणि तो संवाद आत्मकल्याणाच्या दृष्टीने झाला पाहिजे. तो आत्मकल्याणाच्या दृष्टीने जर संवाद झाला, तिथे काही शास्त्र चर्चा झाली तर निश्चितच पार जाईल, म्हणजे बरोबरी होईल. अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला या साधकांना एक भेटीचं माध्यम निर्माण करून दिलेलं आहे आणि त्याच दृष्टीने या स्थानाकडे देखील आपल्याला पाहता येईल.
स्थान, प्रसाद, वासनिक आणि भिक्षू हे जे आपले चार साधनं आहेत त्यामध्ये स्थान जे आहे हे स्थानाला आपण जिथे भगवंताचा स्पर्श झाला याला प्रामुख्याने जिथे स्पर्श झाला त्याला स्थान म्हणून जातो, परंतु स्थानामध्ये एक उपप्रकार अशा प्रकारचे आहे. जिथे भगवंताचा नुसता चरणचारी स्पर्श झाला त्याला चरणचारी स्पर्श, चरणचारी स्थान असं म्हटलं जातं. जिथे भगवंत थोडा वेळ बसलेले आहेत आणि पुढच्या गावाला निघून गेले ते आसन स्थान म्हटलं जातं. ज्या त्याच स्थानावर भगवंत जर एक रात्रभर थांबले, जसं इथे या लासूर स्थानावर थांबलेले आहे, त्याला वस्ती स्थान असं म्हटलं जातं. या वस्ती स्थानानंतर जिथून दुसऱ्या दिवशी देखील त्याच ठिकाणी थांबलं गेलं, दोन मुक्काम जर त्या ठिकाणी झाले तर त्याला कुडी वस्ती असं म्हटलं जातं. दोन मुक्कामापेक्षा थोडा जास्त काळ जर त्या ठिकाणी थांबले तर त्याला स्थान असं म्हटलं जातं. 5 मुक्कामाच्या पुढे जर जास्त वेळ थांबले, 7 मुक्काम, 10 मुक्काम, तर तो अवस्थान या सदरामध्ये मोडतो. आणि 10 दिवसाच्या पुढे, 20 दिवसाच्या पुढे जिथे थांबलं जातं त्याला महास्थान असं म्हटलं जातं. अशा प्रकारे या स्थानांचे बरेच प्रकार आपल्याला बघायला मिळतात. त्यातलं हे वस्ती स्थान आहे. म्हणजे या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना एक रात्र वास्तव्य झालेलं आहे आणि या वास्तव्याच्या दरम्यान सर्वज्ञांनी अतिशय महत्वाचं निरूपण या ठिकाणी केलेलं आहे. या निरूपणासह सर्वज्ञांनी आपल्याला वेळोवेळी बाजूलाच एक वेरूळ आहे, वेरूळचं स्थान आहे. वेरूळ या ठिकाणी आपल्याला भगवंतांनी सांगितलेलं आहे छोट्याशा भक्ताच्या माध्यमातून की तुम्ही आमचं चिंतन करा, स्मरण करा, आठवण करा. मग कशी करा, तर सर्वज्ञांच्या जवळ बऱ्याच दिवसांनी असलेला छोटासा भक्त चांगदेव भट्ट नावाचा, हा चांगदेव भट्ट नावाचा भक्त गावाला जायला निघाला. भगवंताला विनंती केली की आता आम्ही जाऊ का गावाकडे, गावची आठवण करतायत भक्त आमची मागची मंडळी. भगवंत म्हटलं काही हरकत नाही. तर छोटासा हा भक्त रिद्धपूरच्या प्रवासामध्ये सर्वज्ञांच्या सोबत राहण्याचं भाग्य या भक्ताला मिळालं. खडखांबोला नावाचा खेळ ज्याने भगवंतासोबत खेळला तो हा भक्त. आणि रात्रीच्या वेळेला सर्वज्ञ त्याला आपल्या कुशीमध्ये घेऊन झोपायचे, उघडा पडला तर त्याच्या अंगावर वस्त्र टाकायचे. अशा प्रकारचा भाग्यवान हा सद्भक्त छोटासा. आणि ज्या भक्ताच्या माध्यमातून भगवंताने आपल्याला हे सांगितलेलं आहे की मंगरुळ या स्थानावर की त्याने त्या ठिकाणी खेळत असताना छानपैकी नदीमध्ये खोपे तयार केले आणि खोपे तयार केल्यानंतर त्या खोप्यांना एक कल्पना केली की छानपैकी समोरासमोर खोपे झालेले आहेत, तर याला आपण काहीतरी नाव दिलं पाहिजे. आपण घर बांधतो, छानपैकी घर तयार होतं आणि घर तयार झाल्यानंतर घरावर नाव टाकतो, दादांची कृपा, आई वडिलांचा आशीर्वाद किंवा कृष्ण निवास, दत्त निवास, आणखी आपल्या डोक्यात असेल ते.
या लेकराच्याही डोक्यात आलं, आपण या घराला नाव दिलं पाहिजे. काय बरं नाव द्यावं? ज्यांच्या सोबत आपण आलो, ज्यांची सतत सतत आपल्यावर छाया आहे, त्यांचं नाव द्यावं का बरं? मग दिलं नाव, म्हणजे ही श्री चांगदेव रावळांची गुंफा. अरे पण म्हणजे एक शिल्लक राहिलं, यालाही नाव दिलं पाहिजे. मग जे सातत्याने आपल्याला ज्यांची आठवण काढतात, ज्यांच्याकडे आपण चाललेलो आहोत, त्यांचं नाव द्यावं का बरं? आणि देऊन टाकलं त्यांनी, ही श्री गुंडम रावळांची गुंफा. यांच्याही भेटीला गेलं पाहिजे, यांच्याही भेटीला गेलं पाहिजे, यांच्याही चरणावर शरण गेलं पाहिजे, यांच्याही चरणावर शरण गेलं पाहिजे. अशा प्रकारे त्याचा खेळ चालला. खेळामध्ये तो अशा प्रकारे देवाला आठवत होता आणि तो इतका तल्लीन झाला होता की सर्वज्ञ स्वतः त्याच्या पाठीशी केव्हा उभे राहिले कळाले सुद्धा नाही. आणि मग त्या सावली बाजूला पडले आणि ते त्यांनी सहज वळून बघितलं तर पाठीमागे स्वामी. लाजला. सर्वज्ञांनी त्याला जवळ घेतलं, खांद्यावर हात ठेवला आणि म्हटले, बटिका, खेळ खेळीजे ऐसा. खेळलं पाहिजे माणसाने खेळ, परंतु त्या खेळामध्ये मेळ असला पाहिजे, असाच खेळ खेळला पाहिजे, असं सर्वज्ञांनी त्या खेळाचं कौतुक केलेलं आहे. आपण बऱ्याच वेळा त्या खेळामध्ये देवदेव झालेला आहे. आपण जेव्हा देवदेव करतो त्यात बऱ्याच वेळा खेळ होतो. हे भगवंताला या ठिकाणी सांगायचं आहे की खेळ अशा प्रकारचा खेळला पाहिजे. खेळ जरी असला तर भगवंताचं नामचिंतन त्या ठिकाणी घडलं पाहिजे. हा चांगदेव परतीच्या प्रवासामध्ये जेव्हा या ठिकाणी वेरूळा सर्वज्ञांच्या समवेत आहे, आता जायला निघाला, तेव्हा भगवंत त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतात, बटिका, आमची तुम्हाला आठवण येईल? म्हणजे मग न यायला काय झालं, येणारच आहे. किती येईल? म्हणले सतत येईल, काय हरकत नाही, पण आमची तुम्ही सातत्याने आठवण करा. किती करा? मग सर्वज्ञ सांगतात की तुम्ही आमची सातत्याने आठवण करा. पण आपल्याबद्दल देवाला कल्पना आहे की आपण किती वेळ भगवंताची आठवण करू शकतो, म्हणून देवाने थोडी सवलत देण्याच्या दृष्टीने म्हटले, बरं का, सातत्याने तुम्ही आठवण करू शकत नाही, कारण तुमच्या डोक्यामध्ये तिखे भाऊनी सांगितल्याप्रमाणे अनेक प्रकारची कामं आपल्या डोक्यात राहतात आणि त्यामध्ये कधीतरी रिकाम्या टायमात मंदिरात दर्शनाला जायचं आपल्याला सुचत असतं, आणि म्हणून अनेक वेळ तुमच्या कामात जाणार आहे. म्हणून भगवंत म्हणतात अष्टव प्रहर तुमच्याच्याने होणार नाही, निदान 4 प्रहर तुम्ही स्मरण करा. तेही तुमच्याच्याने जमणार नाही. मग भगवंत म्हटले 3 तरी प्रहर स्मरण करा, 2 तरी करा, 1 तरी प्रहर आमचं चिंतन करा. आणि शेवटी जाता जाता सर्व म्हणले, बरं का बटिका, तोही वेळ तुमच्याच्याने निघणं आम्हाला वाटतं शक्य नाही, आणि म्हणून तुम्ही 1-2 वेळा या ते आठवीची.
तुम्ही आमचं निदान सकाळ, दुपार, संध्याकाळ एवढं तरी चिंतन करा. हे करत असताना एक उदाहरण सर्वज्ञांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. एक शब्द वापरले, वंद्य दिवस जावोनी दिजे. आपण सर्व शेतकरी वर्गातली माणसं आहात. वंद्य म्हणजे काय आपल्या तुमच्या लक्षात येईल बघा. वंद्य दिवस म्हणजे रिकामा दिवस, ज्याला वांज असं म्हटलं जातं. आपण शेतीमध्ये पेरतो बघा, आणि पेरल्यानंतर तिसऱ्या दिवशी जाऊन बघतो उगवलं का, आणि सर्व शेत असं छानपैकी छोटे छोटे मोडांनी अंकुरित झालेलं आपल्याला दिसतं. पण मध्येच एखादं तास असं रिकामं दिसतं, त्याला आपण काय म्हणतो? वांज तास, है ना? शास्त्रामध्ये त्याला असं म्हणलंय, चास वांझासी जाय, है ना? असं जे वांज तास आहे, पेरलं सर्व पण ते वांज गेलेलं आहे एक तास, तसा वांज दिवस आपला गेला नाही पाहिजे, हे सर्वज्ञांनी सांगितलेलं आहे. भगवंताचं चिंतन करण्यासाठी आपण अखंड तत्पर असलं पाहिजे. वांज दिवस जाऊ देऊ नये, हे या वेरूळला इथे जवळच असलेल्या स्थानावर सर्वज्ञांनी या चांगभटाच्या निमित्ताने आपल्याला सांगितलेलं आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वज्ञांचा पुढले भांडार धन्याचा हमाल मी तो हमाल भारवाही, त्या भगवंताचा हमाल सेवक म्हणून आपल्याकडे संवाद साधत असताना आपणही आपला दिवस भगवंताच्या नामाशिवाय जाऊ देऊ नये, ही या ठिकाणी एक कळकळीची प्रार्थना करतो.